मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही राजीनामा जो आहे हा मी यांना दाखवत दिलेला आहे मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका आणि मी तब्बल अडीच महिने जे आहे वाच्यता केली नाही त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे राजीनामा दे राजीनामा दे वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे राजीनामा दे सांगत शेवटी तर एकाने जर जर सांगितलं की याच्या कमरेत लाल घालून याला बाहेर काढा त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही ती वाच्यता मी केली कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे पदाला फार चिकटून बसतो मी सोळा तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग सतरा तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेला आहे अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे नाटक आहे अमुक आहे तमुक आहे रोज त्यांना काय का बोलायचं ते बोलू दे परंतु आणि आजही मी तुम्हाला सांगतो का ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय आहे तो जिवंत आहे तो त्यांच्याकडे आहे त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते मंजूर करतील तुमचं ऐकतील ते हो असं आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत तर तो मी मला काम करावंच लागेल ला। सहाय्य करावं लागतात पण सरकारी लाभ लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो माझा काय माझा माझ्या गाडीतून फिरतोय माझ्या गाडीतून जातोय माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून जाहीर जा सभा माझ्याकडे मला होतो राजीनामा द्यावा लागतो राज्यपालांकडे कसा मंत्री कोण करत मंत्र्यांना नाव कोण कळवत मुख्यमंत्री कळवत कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खात आहे हे कोण ठरवत मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं आहे कोण मंत्रिमंडळात असत हे मुख्यमंत्री ठरवतात कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालाला कळवतात जाऊ दे त्याचं काय ऐकता आता कोणी काय म्हणतो त्याला बजेटमधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते म्हणा आता आता दुसरं आता महाराष्ट्र राज्या जाऊन बजेट येईल त्याच्यातून आरक्षण घ्या नंतर